नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 जून 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा या ठिकाणी आवक आलेली आहे 937 क्विंटल. जास्तीत जास्त दर 4321 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3300 रुपये क्विंटल, जास्तीत दर 3951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3625 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, कमीचा दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीत दर 4216 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.